नेवासा तालुक्यातील वडाळा बहिरोबा कांगोणी येथे तीन घरांवर दरोडा पडलाय. आज पहाटे दोन ते तीन वाजेच्या सुमारास हा दरोडा पडलाय. पहिली घटना अहमदनगर संभाजी छत्रपती महामार्गावरील शनी शिंगणापूर फाट्याजवळील संतोष कोकाटे यांच्या वस्तीवर पडला. कोकाटे आरडाओरडा करत असल्याने त्यांना दरोडेखोरांकडून मारहाण करण्यात आली, त्यात ते जखमी झाले. त्यानंतर दरोडेखोरांनी आपला मोर्चा याच महामार्गावरील असलेल्या कटारिया फार्म हाऊसवर वळवला. त्यानंतर वडाळ्यापासून अर्धा किलोमीटर अंतरावर असलेल्या वसंत पवार यांच्या घरावर दरोडा टाकला. या दरोड्यात रोख रकमेसह सोन्याचे दागिने असा दहा लाखाच्या आसपास ऐवज चोरांनी चोरून नेल्याची माहिती मिळते. या दरोड्यात पाच ते सहा दरोडेखोर असण्याची शक्यता वर्तवली जाते.
तर नेवासा तालुका आणि नेवासा तालुक्यातील छत्रपती संभाजी नगर अहमदनगर मार्गावरील वडाळा गाव आहे. वडाळा गावातील जे वसंत पवार आहे यांच्या घराच्या मागच्या दरवाजाचं जे दरवाजा आहे याला कटावणीच्या सहाय्याने खोलून या ठिकाणी चोरी पूर्ण उचकपाचक करून चोरीची मोठी घटना घडलेली आहे. आपण बघू शकता पूर्ण कपाट असतील सर्व या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उचकपाचक करून त्यातील मौल्यवान वस्तू ह्या चोरट्यांनी चोरून नेल्या आहे. तुम्ही माझ्यासोबत बघू शकता या ठिकाणी की हा जे दरवाजा आहे हा दरवाजा ह्या दरवाजाचा हा जे कोंडा आहे हा कटावणीने वाकवला आणि पाठीमागच्या दरवाजाने आतमध्ये घरामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. आपण बघू शकता बाहेर देखील मोठ्या प्रमाणात पेट्यांची. तर ज्या घराची चोरी झालेली आहे वसंत पवार यांच्या ठिकाणी यांच्या शेतामध्ये बाजरी काढण्यासाठी त्यांचे जे पाहुणे आहेत एक थोरात, काय नाव तुमचं?
रमेश थोरात.
रमेश थोरात म्हणून आहे ते या ठिकाणी ही जी घटना घडली त्यावेळेस रात्रीच्या वेळी ते उठले होते. त्यांच्या सांगण्यानुसार बाबा किती वाजता झाला असं सर?
मी म्हणजे हे उठलो सव्वा तीनला मंडळीने उठवलं, पण मी मंडळीला म्हणले, मंडळी म्हणले किती वाजले, तर मी म्हणलं तीन तीन वाजले. आणि फक्त माझं तोंड असं होतं, त्यांनी दार उघडलं, दार उघडून ते ते दारामध्ये उभा राहून आहे ना, तर फक्त तलवार फक्त अशी ते हे केली त्यांनी, म्हणजे म्हणजे बाय माणसाला आरडताच आलं नाही. आणि बरं आता मी जर आरडलो असतो, बाहेर जर पळतो तर मग माझं काम रात्री केलं असतं त्यांनी.
म्हणजे ते ज्या म्हणजे तुम्ही या ठिकाणी उपस्थित असताना त्यांनी उचकपाचक केलेली आहे,
हा मग आरडता येणार मला.
म्हणजे त्यांच्या हातात तलवारी होत्या. आणि किती जण होते?
हा तलवार. आता मी फक्त एक जण पाहिलंय आता, कारण की मी मग मला उठताच नाही आलं.
हा,
मग आता त्यांनी मग महिला बस हा जागत होतो हा झोपून.
पण तुम्ही झोपून होते का जागेवरच? हा, पण तुमच्या जवळ होता का एखादा कोणी?
नाही नाही माझ्याजवळ नव्हताच, उभाच नव्हता माझ्या.
तिथेच होता का?
हा फक्त तिथंच होते.
तर अक्षरशः धारदार क्षेत्र जे शस्त्र आहे हे हातामध्ये घेऊन ही घरफोडी करण्यात आलेली आहे. तर जशी कांगोनी असेल किंवा वडाळा असेल या ठिकाणी घरफोडी झाली, त्याच पद्धतीनं शिंगणापूर फाट्याजवळ अगदी एक पन्नास फुटाच्या अंतरावर असलेलं कोकाटे यांचं घर आहे. या ठिकाणी देखील त्यांनी इथं पती पत्नी राहतात, यांना मारहाण करून गळ्यातील जे मौल्यवान वस्तू ह्या चोरलेल्या आहेत. कशी घटना घडली आणि किती वाजता झालं?
हे दोनचे अडीचच्या दरम्यान.
हां.
तर ते पहिल्यांदा काय झालं, त्यांनी बल्ब काढून घेतला. त्यानंतर त्यांनी कटरने कुलूप तोडलं. कुलूप तोडल्यानंतर समोरचं हे शॉकेसला याच्यात उचाक पाचक केली. त्यानंतर ते पलीकडून त्या रूममध्ये आले, तर खाली तिथं मंडळी झोपलेली होती आणि मुलगा आणि मी सोफ्यावर होतो. तर ते तोडलं, ते मंडळी जागी झाली. तर मग मी बी लगेच आरडाओरड्याने उठलो. तर आम्ही लगेच खिडकीतून आरडाओरडा चालू केला. तर आरडाओरडा चालू केल्याने त्यांनी लगेच सुऱ्या काढल्या आणि दांड्यानी हाणमार चालू केली.
तुम्हाला लागलं कुठं?
इथं हाताला लागलेलं आहे.
हां हां. तर तुम्ही कधी बघितलं त्यांना?
गळ्याला हात लावल्याबरोबर लगेच पाहिलं मी, लगेच डोळे उघडले ना, मला दिसले तीन जण मग.
हां हां.
हां
आणि तुम्हाला मारलं का?
हां, मला पण मारलं. मी आरडाओरड करायची ना, मोठ्याने ओरडायची खिडकीतून, मग मला मारायची पाठीमागून दांड्याने.
आणि काय काय गेलं तुमचं?
गळ्यातलं गेलं आणि कपाटातले पोरांचे दागिने काही डब्यातले ते घेऊन गेले.
साधारण किती रक्कम असेल तुमची? म्हणजे किती तोळे असेल?
तरी
दागिने दोन एक तोळ्यापर्यंत, किरकोळ कारकोळ सगळे डब्यात.
हो.
तर साधारण दोन तोळ्यापर्यंतचं जे मौल्यवान वस्तू आहे हे मारहाण करून आणि तलवारीचा धारदार शस्त्राचा धाक दाखवून त्यांनी या ठिकाणून.